नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे सीमारेषा. घरात सुना येतात आणि घरासकट हृदयाची फाळणी व्हायला लागते. घरात सुना येतात आणि घरासकट हृदयाची फाळणी व्हायला लागते. मग घरातच निर्मिले जातात भारत आणि पाकिस्तान. मग घरातच निर्मिले जातात भारत आणि पाकिस्तान. आयुष्य संपलं तरी युद्धाला पूर्णविराम कधीच मिळत नाही. आयुष्य संपलं तरी युद्धाला पूर्णविराम कधीच मिळत नाही. भावंडात सुरूच राहतो प्रांतवाद. या प्रांतवादातूनच कधी कधी होतात रक्तपात. आपलं या शब्दात जन्माला येतो माझा वाद. आपलं या शब्दात जन्माला येतो माझा वाद. यातून मात्र वगळले जातात मायबाप. रोजच आक्रोश करायला असणाऱ्या छातीशिवाय, रोजच आक्रोश करायला छातीशिवाय त्यांच्याकडे नसतो कुठलाच देश. रोजच आक्रोश करायला असणाऱ्या छातीशिवाय त्यांच्याकडे नसतो कुठलाच देश. निव्वळ स्वप्नांचेच हकदार असल्यासारखे बिचारे फेकले जातात वाऱ्यावर, त्यांनीच काडी काडी करून विणलेल्या घरट्यातून. अनुभोगतात अनाथपण आपलं नाव गाव लेकरांना देऊन. अनुभोगतात अनाथपण आपलं नाव गाव लेकरांना देऊन. पण याचं घेणं देणं नसतं प्रांतवाद्यांना. पण याचं देणं घेणं नसतं प्रांतवाद्यांना. ते संधी शोधतच असतात युद्धाची. हरणारे आणि जिंकणारे शेवटपर्यंत घडवतात रक्तपात. पण जिवंतपणीच कितीदा तरी मेलेल्या मायबापांना भोगावं लागतं सीमारेषांचं एक जळजळीत दुःख. जिवंतपणीच कितीदा तरी मेलेल्या मायबापांना भोगावं लागतं सीमारेषांचं एक जळजळीत दुःख. सीमारेषांचं एक जळजळीत दुःख. धन्यवाद.